मंदिराच्या पुढची विहीर आणि हा सगळा असा सकाळचा नजारा. आणि हे आमचे जोडीदार आणि हे सदाशिवगडावरचं महादेवाचं मंदिर. मित्रांनो, तुम्हाला मी एक या निमित्तानं गंमत सांगतो. आपण कोणत्याही ठिकाणी प्रवासाला गेलो ना की आपल्या छोट्या छोट्या आठवणी असतात ना, त्या खूप मजेशीर असतात. म्हणजे आपण कुठेतरी फालतू पत्र्याच्या गळक्या टपरीत चहा पिलेला असतो, पण आपण जेव्हा दुसऱ्यांदा तिथे जातो त्यावेळेला आपण आपल्या बरोबर जर समजा जे कोणी असेल त्याला दाखवतो, हे बघ आम्ही इथं चहा पिला होता. ती काय खरं दाखवण्यासारखं ठिकाण नसतं, पण त्याची मजा वेगळी असते. पण असंच आज एक या गडावरचं ठिकाण मी तुम्हाला दाखवतो. तर भेटा पुढच्या व्हिडिओत, तुम्हाला छान आठवण सांगतो या अशीच एक गमतीशीर. आणि आता आपण इकडे निघालोय, या इथनं पुढं डोंगराच्या एका सोंडेवरनं खाली उतरायचं आहे. क्लायमेट बदललंय, कार्यकर्ते निघालेत, धुका आलेला आहे आणि आम्ही जिथं जाणार आहे तिथं ढग आमच्या डोक्यावर असणार आहे. गंमत आहे. ढग दिसतात तिथे. एक नंबर आता दादा. हे बघा, हे आलेला मंदिर गेलं ढगात, ढग आमचा पाठलाग करतायत. चालायचंच. कार्यकर्ते मित्रांनो, आम्ही आता निघालोय आणि आता या सोंडेवरनं खाली उतरायचं आहे. आणि इकडच्या या दोन डोंगराच्या मधल्या घळीत खाली आता आम्ही निघालेलो आहे. क्लायमेट तुम्हाला दिसतेच, पाऊस येतोय जगास, भिजत राहा, छत्री घेऊन बसा, भिजाल नाही तर. मस्त प्रवास चालू आहे. आणि आता आपल्याला या खिंडीत उतरायचं आहे. तुम्हाला जर बरोबर सेंटरला पाण्याचा एक झरा दिसतोय बघा, त्या तिथं आपल्याला जायचं आहे. आवाजही येतोय.